फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत मिनी सीशोरच्या garden ला आणि इथे आम्ही खूप सगळी आता मजा पण करणार आहोत, कारण की आता garden एक्सप्लोअर पण करायचं आहे आपल्याला, garden चे स्पॉट्स बघायचे आहेत आणि एन्जॉय करायचे आहेत. तर चला सुरू करूया.
चला सुरू करूया.
मी जाताना हीच बॅग घेते मम्मा, कारण की ही माझी फेवरेट आहे.
Construction, new construction.
Arihan, Advika, father ॲग्नल
हे इथे फादर अँग्नलचं प्रायमरी स्कूल होतं, जे आता
कन्स्ट्रक्शनला आहे.
तोडलेलं आहे आणि रिकन्स्ट्रक्शन चालू आहे इथे.
एक साईड झाली आहे
हे बघा. आणि आता हे बघा समोर इकडे सरळ आपण चालत गेलो की नवी मुंबई महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे. बाजूलाच सेंट मेरी स्कूल आहे, जी ज्या स्कूलमध्ये आराध्या जाते ते स्कूल आहे इथे.
समोर. आणि हे माझं स्कूल आहे.
इथे तर या स्कूलच्या बरोबर या बाजूने बघा इथे जे मी तुम्हाला आता दाखवलं तेच कन्स्ट्रक्शन चालू आहे. इथे अगोदर जेन वनचं सोसायटी होती, अपार्टमेंट होतं एकता नावाचं, जे आता तोडलं आणि आता रिकन्स्ट्रक्शन चालू आहे. छान मस्त असे हे मजले झालेले आहेत तयार. बघा टॉवर होत आहे इथे, खूप छान.
लिफ्ट पण झाली, लिफ्ट रेडी आहे, लिफ्टची जागा बाई तिथे पण काय
चला आता आपण garden मध्ये जाऊया इथे. आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत garden मध्ये. हे वाशीचं मिनी सीशोर आहे.
मिनी तिथे आहे पलीकड, ते दिसतंय
चला, हो हो तिथेच आम्ही चाललोय मिनी सीशोरमध्ये.
ना garden.
नको मग कुठे जायचं? हां बाबा garden मध्ये जाऊया. आराध्याला सुट्टी आहे. आराध्याच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डेचं प्रॅक्टिस चालू आहे, त्याच्यामुळे जे लोकांनी पार्टिसिपेट केलेलं नाही त्या लोकांना सुट्टी आहे. आराध्याने पार्टिसिपेट केलेले नसल्यामुळे तिला पाच दिवस सुट्टी आहे. आणि आम्ही
आणि आज चौथा दिवस आहे.
आणि आम्ही आता इथे garden मध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकताय खूप छान garden आहे हे, मस्तच.
आता इथे जागा शोधणार बसायला.
बघा
Bye, I am going man.
सगळीकडे हिरवगार सुंदर शांत मस्त असे garden आहे. चला पुढे जाऊया.
तर तुम्ही पाहू शकताय लहान मुलांसाठी छान असे इथे तुम्हाला झोके दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा जे काय आवडतं आराध्याला ते झोका आहे. झोक्यावर बसणं खूप आवडतं तिला.
लहानपणीपासून
हा, लहानपणीपासून
बस ना,
सगळ्यांनाच आवडतं ग झोक्यावर बसायचं, सगळ्यांनाच आवडतं.
पण मला खूप आवडतं.
हा, सगळ्यांपेक्षा तुला खूप आवडतं. चल मजे कर मजे कर बेटा. <laughs> पाच दिन छुट्टी जो मिली है स्कूल को.
आता रोज यायचं इथे.
हाँ, पाच दिन तक.
टाइम वगैरे भेटला तर मजा येते मला garden मध्ये.
हम्म. बरं आहे ना, सकाळी आल्यामुळे तुला फ्री मिळालं सगळं.
हा, नाही तर इतकी मोठी रांग भाई,
हा, संध्याकाळी आल्यावर इथे भरपूर गर्दी असते मुलांची, ते काय सांगायची गरज नाही.
पंधरा सोळा मुलांची रांग
आणि जर कोणाला असं जर आराध्यासारखा झोका घ्यायचा असेल, मस्त मजा करायची असेल तर सकाळी नक्की या इकडे.
तर सकाळी ते बघा पूर्ण garden खाली आहे
हो,
बघा, फक्त थोडंच लोक
जा पळ लवकर लवकर. हा जा, तिथून आली तरी पण दिसते मला तू. ठीक आहे चल ये.
या या येऊ.
हा आली बाई. हा ये चल. गुड.
लिटरली ओलं होतं ते, ओलं होतं.
होय ना, आता कुठे जाते?
ए मम्मी रुमाल
ह्याच्यावर चढ ना, जा
मला अर्धा देता. किती आहे का तुमचा? हा कुठून जायचं?
जा.
अरे अगं पाय दुखतायत मला, पाय लागतंय पायाला, हे हे लागतंय पायाला, लागलंय पाय.
तुला बघतायत सगळेजण सबस्क्रायबर आपले. काय दुखतंय? काय लागतंय पायाला? जा ना चढ, एवढंच तर चढायचं होतं. लागलंय पायाला. ठीक आहे चल मग कुठे जाऊया आता? तिथे जाते का वरती? तिकडे जाते का?
मी याच्यावर अशी पडली ना भाई, याच टाइमची गोष्ट आहे, याच वर्षाची गोष्ट आहे, नाही याच वीकची गोष्ट आहे म्हणायला पाहिजे.
म्हणजे तू येतेस garden मध्ये संध्याकाळची,
येते मी.
है ना?
हा,
एक मिनिट हा,
लिटरली माझा मित्र बनवला गार्डन. पिकनिक स्टाईल
<laughs> बस.
चल पुढे जाऊया.
हा, हे थांबू तरी दे, नाही तर ऍक्सिडेंट होईल, क्रॅश होईल, क्रॅश.
हा, उतरू नको थांबल्याशिवाय. हम्म,
हे असं गोल गोलच राहील, मी खाली जाईल.
ठीक आहे, चल ये खाली आता. <laughs> गुड.
बघू या छोट्या मुलांचे स्लाइड मध्ये जाऊन बघू छोटे.
ते बी एम सीची कामगार काम करतायत बघा.
हा, मग मी काय करू?
साफसफाई चालू आहे. जा ना, नाही तुटणार, जा.
सो ही आमची पिकनिक बॅग आहे आणि ह्याच्यात टिफिन आहे, एक बॉल आणि एक बॉटल आहे. तर मी टिफिनमधून डिंकाचे लाडू घेऊन गेलेली, जे माझ्या मम्मीने बनवले. ते मला खूप आवडतात, विंटर स्पेशल.
तिकडे जाऊया का आता पक्षी बघायला? ते पक्षी दाखवूया त्यांना.
हो. सो गाईज, आता आम्ही जाणार पक्षी बघायला. पक्षी ते ते दिसतंय, चला तिथे.
आणि मला माझी फेवरेट प्लेस आहे पूर्ण सिशोरमध्ये. काय माहिती आहे ह्याच्यात मला क्यूट क्यूट स्वीट स्वीट पक्षी दिसतो. बागेतील फुले तोडू नये. Don't pluck the flowers. आदेशावरून नवी मुंबई महानगरपालिका.
बागेतली फुलं तोडू नका.
अजिबात तोडायची नाही.
हम्म,
मग बटरफ्लाय कसे येणार तोडली तर?
बरोबर आहे तुझं.
मी पुढे जाणार.
टायगर बघा, टायगर.
मला जायचंय. मी बसणार आहे आता एकावर. हिला
पिशवी तुझ्या हातातली माझ्याकडे दे.
बसायला जमत नाही.
मग बसू नकोस, छोटा आहे बिचारा, त्याच्यावर कुठे बसतेस?
जमणार मला.
आणि ह्याच्यावर बसलस ना तर खाली येशील.
घाल.
बऱ्यापैकी तोंड उघडले त्याने बघ.
हात घालीन मी त्याच्या तोंडात. आता काय बघतोय?
बापरे,
त्याने सिंह खाल्लाय, हत्ती खाल्लाय, काय खाल्लंय ते बघतोय. काय
छोटी मुलं घाबरतात. तू काय आता छोटी आहेस.
एकदा एकदा मिंटू आलेला आणि त्याने जमायला ह्याच्यावर बसला. पक्षी संग्रहालय नवी मुंबई महानगरपालिका बर्ड park चिडियाघर.
पक्षी संग्रहालय पहिलं वरचं वाच ना, नवी मुंबई महानगरपालिका पक्षी संग्रहालय.
नवी मुंबई महानगरपालिका पक्षी संग्रहालय बर्ड park चिडियाघर.
हा.
आणि हे स्क्विरल साठी पण आहे, कारण की इथे एक स्क्विरल पण आहे.
हम्म,
मग दाखव स्क्विरल.
थांब जरा.
ती बघ squirrel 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 squirrel.
okay, चल पुढे जाऊया.
चल स्क्विरल पण येते. बघा खाता येते, त्याचा ब्रेकफास्ट चाललाय.
हम्म, हे बघ इकडे पाणी पिता येते.
नाही पॅरेट नाही येत.
अरे पळाले.
काय ते झालं, ते वर गेले. हे बघितले सगळे.
हम्म.
तर तू पाठचं बघितलं, पुढे रेड आहे इथे इथे.
हम्म, पॅरोट नाहीये
नाही ते पॅरेट्स नाही आहेत.
मग?
मला वाटतं कॅलरी बदलेच आहेत. कॅलरी नाही तर मक्यावचे ज्युनियर्स आहेत. मला ना मक्यावच वाटत आहेत थोडे ह्याच्यातून.
अच्छा,
पण पॅरेट्स नाही आहेत. पॅरेट्स नसतात तशी.
मस्त ना.
बघ बघ त्याचं रेड आहे. पाठचं पण रेड आहे आणि इकडचं पण रेड आहे. बघितलं? चेस्ट रेड आहे त्याची. ते व्हाईट वाले बघ किती क्यूट आहेत.
हम्म.
बघ सगळे असेच खातात हे. ह्याची स्पेशालिटी ही असते, असे खातात हे झुकून.
हम्म.
हम्म.
मला ना इथे इव्हनिंगला यायला खूप मजा येते. का माहिती आहे, जी ट्रेन असते ना ती ऑन असते आणि म्हणजे गरम गरम भुट्ट्याची काय मजा असते इथे इव्हनिंगला.
हम्म. बुट्टा.
भुट्टा ते कॉर्न रोस्ट करतात आणि कच्ची केरी भाई बेस्ट.
हम्म.
कच्ची केरी. एकदा शारदा मावशी आणि मी इथे आलेलो, कच्ची केरी भेटलेली आम्हाला खायला, मस्त लागत होती. हे मुलांसाठी बनलंय जंगल सफारी.
हो,
हा, दहा रुपयातच असते. ही खास बात आहे. हे मी घोडागाडीत बसते.
बैल जोडी उभी आहे, बैल जोडी. तिकडे गाय आहे. तुम्ही इथे संध्याकाळचं मुलांना घेऊन येऊ शकताय. संध्याकाळची इथे ही ट्रेन पण तुम्हाला भेटेल छोट्या मुलांसाठी. आराध्या चालली आहे घोडागाडीमध्ये बसायला. बस ना ग. खूप छान अशी घोडागाडी आहे, मस्त. काय झालं? जा. काय झालं? बस ना, उभी राहा, उभी. तुझा फोटो काढते, उभी राहा. ते असू दे, असू दे तसंच. उभी राहा. हा, पुढे ये, पुढे. इकडे बघ. हा ठीक आहे, चल. काढला फोटो.
Meenatai Thakre उद्यानची टॉय ट्रेन आहे आणि ह्याला जंगल सफारी पण म्हणतात.
टॉय ट्रेन आहे.
का माहिती आहे, हे सगळे जानवर आहेत ना, जंगली जानवर म्हणून.
अच्छा.
आणि हे लहान मुलांसाठी स्पेशली डिझाईन केलेलं आहे, त्यांना ॲडव्हेंचर्स कळायला पाहिजे म्हणून, सफारी ॲडव्हेंचर.
हम्म. आणि इथे तिकीट काउंटर आहे.
हे तिकीट काउंटर आहे जे आता बंद आहे.
किती आहे? पाच रुपये आहे का?
आता बंद आहे ते, फक्त संध्याकाळी सुरू होतं पाचच्या नंतर.
नाही, तिकीट किती असते?
ह्याची तिकीट दहा रुपये असते.
दहा.
हा, दहा मध्ये तुम्हाला दोन राऊंड भेटणार, म्हणजे पाच रुपयाचा एक राऊंड आहे.
हो का?
इतक्या चीप मध्ये मुलांना ते फिरवता येते ह्याच्यातून. बघा, ही ट्रेन आता पुन्हा अशी करून फिरते, येते परत, मग परत जाते आणि येते, मग थांबते.
हम्म. हे तुमच्या सगळ्यांच्या आवडीचे छोटा भीमची टीम आहे. मस्तच. आरू कुठे गेली?
हे बघा, मला बॅग नाही घ्यायची होती, मला इथे थांबायचं होतं. माझी बॅग मी जग्गूला दिली. मस्त. आता माझ्याकडे नाचतोय आणि बॅग पण घेतोय.
आता मी एक फोटो घेते तुझा. सरळ बस. एक दोन तीन, क्लिक झालं. चल, तुझी बॅग घेतली आहे, मस्त दिसतोय का हा?
कोण?
एकच मिनिट बघ, तुझी बॅग घेतली, छान दिसतोय. इथे काय फोटो घ्यायचा आहे? क्यू आहे, क्यू. इकडे बघ, काळो घेतोय. क्यू आर. चल,
फॅशनिस्टा, फॅशनिस्टा.
हे काय इथे?
हा झोका होता,
अच्छा, लहान मुलांसाठी.
झोका होता तो.
आणि हे हे
हा हा झोका होता तो तुटला.
बुक आहे, बुक काय बुक आहे ते है ना?
हा, आणि त्याच्यावर हे मध्ये आहे ना, तिथे झोका होता आहे, तो आता तुटलाय.
अच्छा, हम्म, कशाला आहे?
आणि हे कशाला आहे माहिती आहे? ही स्लाइड आहे, विदाऊट शिडी, विदाऊट शिडी.
स्लाइड आहे,
ह्याच्यावर चढायला मुश्किल लागते बाई.
स्लिपरी आहे. चल चल, पुढे पण जायचंय.
तर फ्रेंड्स, आम्ही हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये कन्वर्ट केला आहे. पहिला पार्ट आहे मुन्ना मुन्नी पार्क आणि दुसरा पार्ट आहे मिनी सीशोर, म्हणजे अपोजिट बाजू. तर जर तुम्हाला पार्ट वन आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पार्ट टू मध्ये तुम्हाला इग्रेट्स पण दिसणार आहे. तर पुन्हा एकदा भेटूया पार्ट टू सोबत. बाय.